ज्या व्यक्तींनी शेतीमध्ये जे ऊसामध्ये जे भरपूर अनेक समस्या असूनही त्यांनी आपल्या एकट्या भूमीचार्जर लेख आणि त्या ग्रो मॅजिक ग्रो याच्याबरोबर जे त्यांना बाकीच्या भरपूर कन्सल्टन्सी असते बा बाकीच्या भरपूर कंपन्या असतील आणि त्या कंपन्याच्या मा माध्यमातून त्यांनी सांगितलं का शहार्त पाण्यासाठी आणि शाहरुक्त जमिनीसाठी तुम्हाला बा बाकीचे जे फॉर्म्युलेशन जे आहे ॲसिड वगैरे सोडायचं तर हे तुम्हाला सोडावं लागेल तेव्हाच मार्द� ते सगळं सक्सेस होईल आणि सरांनी आपलं क यूट्यूबच्या माध्यमातून नंबर घेतला होता आणि यूट्यूबच्या माध्यमातूनच सरांनी ठरवलं का कुणी चारच्या डिपर वगैरे मागवायचं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अवेलेबल नाही झाल्यामुळे सरांनी लातूर जिल्ह्यातून सर हां एस टी पार्सलने आणलं होतं एस टी पार्सलने सरांनी सरोहनुसरांकडून घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर त्याचं पुढचं काय झालं आपण त्यांना त्या माध्यमातून आपण त्यांनाच विचारू नमस्कार सर नमस्कार सर तुमचं नाव सांग माझं नाव इम्रान शेख मी गामला बोकरी तालुका हक्कमरी जिल्हा कोल्हापूर अच्छा मागच्या वर्षी मी शेतात नवीन वीर खोदाई केलेली त्यावेळी मला जवळपास एक सहा ते आठ फुटानंतर शारू माती लागली ती शारू माती शेतात पसरल्यामुळं ती मृत माती असल्यामुळं शेतात माझं हवं तसं कुठे ना बरोबर आहे मला बऱ्याचशा कंपन्यांनी सांगितलं की पाण्याचा कुठला प्रॉब्लेम आहे वॉटर कंडिशनर बसवायला पाहिजे ॲसिड ट्रीटमेंट करायला पाहिजे या बऱ्याचशा गोष्टी मला त्यांनी सांगितल्या पण मी सतत यूट्यूबच्या माध्यमातून शोधत राहिलो हो की आपल्याला काय करता येईल किंवा काय नवीन त्यात होईल आणि यूट्यूबच्या माध्यमातून मला आपल्या कंपनीचं भूमिचार्जर लिक्विडचं मला माहिती मिळाली त्यानंतर मी वापरल्यानंतर मला एक आठ ते दहा दिवसाचं त्यात विलक्षण बदल दिसून आला त्या ठिकाण बरोबर म्हणून मग मी काय केलं परत पंधरा दिवसानंतर तोच फॉर्म्युला रिपीट केला एकरी अडीच ते तीन ती ती लिटर मी गोबीचारलं आणि एकरी एक, एक लिटर ग्रो तुमचं कंपनीचं लिक्विड वापर मॅजिक अच्छा वापरलं सोबत दोन किलो गुळ आणि दोन लिटर ताक एकरी मी सोडलं बरोबर विलक्षण असा बदल आता माझ्या औषधामध्ये पानं हिरवीगार पानाची रुंदी वाढली आहे पा पेऱ्याचं जे साईज आहे त्यातही बारासा फरक जाणवून आलेला आहे बरोबर आणि जो ठिबकनं पाणी सोडल्यानंतर माझ्या जमिनीवर जो पांढर थर तयार होतो तोही आता निवडून गेला अच्छा मला शेतकऱ्यांना त्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की मी वापरल्यानंतर मला माती थांबवला थोडं बदल दिसून आलेला आहे माती माझी जिवंत झाली त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा विषय तो आहे बरोबर एकापेक्षा माती जिवंत राहणं मला फार महत्त्वाचं होतं आणि त्या काही फुटाच्या खालच्या माती मृत माती असल्यामुळं मला बऱ्याच लोकांनी सांगितलेलं की हे कमीत कमी तीन ते चार वर्ष तुम्हाला त्या मातीचा त्रास होणार पण आपल्या कंपनीचं चार्जर लिक्विड खरोखर मला अमृता समान मिळाले कि हा बाहेर अरे माझं पीक खरोखर आपल्या आशीर्वादानं हे सगळे तुमचे प्रयत्न आहेत शेतकरी मित्र या माध्यमातून एक अतिशक्ती म्हणता येईल त्याग म्हणता येईल त्याला त्याग हा शब्दच वापरावा लागेल सरांचा आज मॅडमचा मेसेज वाढदिवस होता तरी सर आज शिर्डीला यासारख्या एवढ्या लांब उपलब्ध करून थोड्या लांबून भेटायला आले आज नाही सर मला भेटायचंच आहे आणि या माध्यमातून जो मला काही रिझल्ट आहे किंवा बाकीचे जो आमच्या क्षेत्रात आहे जे कोल्हापूर जे असं क्षेत्र आहे हातकणंगले वगैरे या भागात mm -hmm. शहाऐंशी झिरोबर ती ऊसाचं ऊसाची जास्त लागवड लागूड होते बरोबर या पट्टा म्हणून ओळखला जातो कोल्हापूर जिल्ह्यात अच्छा त्याच्यानंतर जर जे दुसरं तुम्ही कोणतं तालुक्यात जेव्हा नाव घेत शिरोळ तालुका शिरोळ तालुका त्याच्यामध्ये कोणती ला दोनशे पासष्टचं क्षेत्र जास्त आहे तिथं अच्छा आता जर जे तुम्ही जे म्हणताय या जे पाठीमागच्या वर्षी ऊस होता का आपला नव्हता आपण पहिले तीच लागवड केली का हां म्हणजे मागच्या वर्षी खोडवं होतं ते गेल्यानंतर शेत नांगरून परत आता यावर्षी नवीन लागवड केली म्हणजे मागच्या वर्षी जे जे दोन तीन वर्ष जे अनुभव आहेत आणि आता जो अनुभव आहे फार सरस आलेला आहे यावेळेस अच्छा म्हणजे बाकी तर तुम्हाला सांगितलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खर्च फार कमी लागतो त्या माध्यमातून हे पण खूप छान आहे का सगळ्यांमधून खर्च खूप कमी येतो जे बऱ्याचशा कंपनी यूट्यूबच्या माध्यमातून सांगतात का सर हे वापरा ते वापरा अ वापरा पण आपण नॉर्मली आपण जे कल्चर तयार केलेलं आहे ऑर्गॅनिक बेस तयार करायचा जो प्रयत्न केलेला आहे त्या माध्यमातून सरांनी भूमिचार दिला आणि लिक्विड असेल मॅजिक मॅजिको एवढ्याच्यावर सरांना खूप चांगला प्रॉडक्ट वर दोन प्रॉडक्ट मी बोलत असतो का खत आणि लिक्विड असू द्या तर दोन प्रॉडक्टवरती चांगला रिझल्ट येतो म्हणजे सरांना एवढं लांबून भेटून यायचं कारण किंवा समाधान आपण जे म्हणूया हेशच्या माध्यमातून मला त्याच्यातून संदेश आपण जे म्हणतो का इतर आपण शेतकऱ्यांना जो संदेश देऊ इच्छितो असं मी हजारो हजारो शेतकऱ्यांना सांगत असतो का आपल्या महाराष्ट्राचे जे भूषण आमच्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री साहेब आहे आदरणीय जलसंपदा मंत्री राधाकृत विखे पाटील साहेब यांच्या आज शेतीला जवळपास सगळ्यात सर्वच शेतीला आपली भूमिका मुख्य जाते सर ही अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी म्हणजे शालनी पाटील केपासिटी जे आहे के ते म्हटले का आमच्याकडे पस्तीस चाळीस टनाचे पुढं आमच्या याला आवडेज जात नाही तर आपले जे वितरक आहेत तिथं काही शेतकरी आहेत त्यांचं पंच्याण्णव टन टन प्लस आवरेज निघालेलं आहे मग ताईनं एम डी कारखान्याची एम डी वगैरे यांना सगळ्यांना बोलून घेतलं आणि सगळ्यांना सांगितलं का एवढं आवरेज आहे तसं काय निघू शकतं कारण मग त्यांनी सांगितलं की मी दोन्ही आवडत वगैरे दोन्ही चारतीर्कूड वगैरे वापरलेलं आहे म्हणजे ह्या माध्यमातून तमाम हजारो शेतकऱ्यांना लाखो शेतकऱ्यांना ह्या हो व्हिडिओच्या माध्यमातून सांगत जर तुम्हाला कमी खर्चामध्ये जर चांगले रिझल्ट येत असेल तर मला असं वाटतं वापरायला एक एकदा वापरायला तुम्हाला विश्वास ठेवायला काहीच अडचण नाही म्हणजे सरांचं आज सकाळपासून वेट करता आहे सर आता माझ्या सा, अंदाजे सहा साडेसहा वाजता आले म्हणजे साऱ्या सकाळपासून सर वाट पाच आहे ही माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि लवकरच आपण सरांच्या प्लॉट भेटला जाणार आहोत तुम्ही जर अपॉइंटमेंट वगैरे सगळं पाहिलं तर मंगळवार बुधवार गुरुवार तीन दिवस टाईम आहे आपण सरांच्या शेती प्लॉटवर पण जाणार आहोत तर जे बाकीच्या कंपन्या सांगत होत्या तर तुम्हाला तरी लाईटरी हे करावं लागेल दुसरं अजून काहीतरी फॉर्म्युलेशन करावं लागेल तो ऊस ऊसकूड तरी येईल पण स सरांनी फक्त भूमिचार्जन करून लिक्विड आणि त्याची ग्रोथ त्याला खत वगैरे काय व्यवस्थापन केलं होतं लागवत टाकलेली होती मी रासायनिक थोडी पण रिझल्ट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा सर्जरी सर्व प्रकारचे केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त फक्त रुपयात रुपयात लॅब तपासणीवर सूट संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ठाण शिरडी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कल जवळ कोपरगाव